Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नाशिक महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये तांत्रिक संवर्गातली गट क ग्रुप सी यांची एकशे चौदा पदांसाठी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. मग त्याच्यामध्ये कोणती कोणती पदं आहेत, त्याच्यासाठी वेतन श्रेणी काय आहे, याबद्दल डिटेल डिस्कशन जे आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये NET, SET, T E T, A N M, G N M, lab technician, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे पण तुमची महानगरपालिका असेल किंवा इतर कोणताही डिपार्टमेंट आहे त्याच्या अनुषंगाने जो काही सिलेबस डिक्लेअर केला जातो तो त्या पर्टिक्युलर बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे. कम्प्लीट सिलेबस जो आहे तो डेफिनेटली कव्हर होतो. त्याच्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असणार आहेत त्या पर्टिक्युलर महानगरपालिकेशी रिलेटेड असतील किंवा त्या डिपार्टमेंटशी रिलेटेड आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक जे आहे ते तुम्हाला त्या ऍपमध्ये प्रोव्हाइड केले जात आहेत. तुम्हाला टेस्ट सिरीज जे आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. त्यानंतर बघा, नाशिक महानगरपालिका जी आहे त्यांची ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती रिलीज झालेली आहे. तर लक्षात घ्या, नाशिक महानगरपालिका आस्थापनेवरील गट क मधील अभियांत्रिक टेक्निकल जो सेक्शन आहे, अभियांत्रिकी संवर्ग आहे, त्याचे जे ऍडव्हर्टाइजमेंट आहे रिलीज झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर एक्सपेक्ट करू शकता की आता नॉन टेक्निकल जे स्टुडंट्स प्रिपरेशन करतायत ग्रुप सी आणि डी साठी त्यांच्यासाठी पण ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती डिक्लेअर होईल. तर आज आपण बघणार आहोत की हे जे काही गट क मधील अभियांत्रिकी संवर्ग आहे त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती रिलीज झालेली आहे. तर बघा, सदर जाहिरातीनुसार गट क मधील एकूण एकशे चौदा पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी जो आहे दहा अकरा म्हणजे दहा नोव्हेंबर पासून एक डिसेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकताय. आणि W W dot N M C dot G O V dot in या वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीने फॉर्म जो आहे तो फिलअप करायचा आहे. ठीक आहे. आणि तुमची फॉर्म जी फॉर्म फिलिंग त्यानंतर जी काही फी पे करायची आहे ती पण ती फी पे करायची लास्ट डेट पण एक डिसेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. ठीक आहे. त्यामध्ये बघा, जी काही पदं आहेत त्यामध्ये असणार आहे, पहिला आहे सहाय्यक अभियंता विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनियरसाठी ही पोस्ट असणार आहे. ग्रुप सी ची पोस्ट आहे. वेकन्सीज याच्या तीन आहेत आणि एस फिफ्टीनच्या अकॉर्डिंगली जे काही पे स्केल आहे, बेसिक पे स्केल तो forty one thousand eight hundred to one lakh thirty two thousand three hundred म्हणजे एक लाख बत्तीस हजार तीनशे एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे हा असणार आहे. त्याच्यानंतर दुसरं जे पद आहे सहाय्यक अभियंता स्थापत्य आहे आणि ग्रुप सीच पद आहे, पंधरा वेकन्सीज आहेत आणि एस फिफ्टीनच्या अकॉर्डिंगली सेमच पे स्केल त्यांना पण असणार आहे. त्यानंतर सहाय्यक अभियांत्रिकी अभियंता यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल इंजिनियर आहेत, त्याच्यासाठी हे असिस्टंट इंजिनियरच्या पोस्ट आहेत, त्याच्यासाठी फोर वेकन्सीज आहेत आणि पे स्केल जे आहे forty one thousand eight hundred म्हणजे एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे इतकं असणार आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता ज्युनियर इंजिनियर आहे, ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल यांची पोस्ट आहे, सात वेकन्सीज आहेत आणि एस फोर्टीनच्या accordingly thirty eight thousand six hundred to one lakh twenty two thousand eight hundred ही पे स्केल असणार आहे. पुढे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे civil engineer, junior engineer civil यांच्यासाठी फोर्टी सिक्स जे आहेत त्या वेकन्सी आहेत. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी म्हणजे mechanical engineer, junior engineer mechanical तर नऊ वेकन्सीज असणार आहेत त्यांच्यासाठी आणि सगळ्यांना पे स्केल जो आहे ज्युनियर इंजिनियरला सेमच असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता अभियंता वाहतूक हे पद आहे, तीन वेकन्सीज असणार आहेत. त्यानंतर आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्या ट्वेंटी फोर वेकन्सीज आहेत आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत याच्या तीन वेकन्सीज आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे ऍडव्हर्टाइजमेंट जे आहे ती रिलीज झालेली आहे. ग्रुप सी मधली ही पोस्ट आहेत आणि जे काही टेक्निकल टेक्निकल सहवर्गातील म्हणजेच अभियंता सहवर्गातील ह्या ज्या पोस्ट आहेत त्या असणार आहेत. तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन क्वालिफिकेशनच्या अकॉर्डिंगली तुम्ही फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात आणि ऑनलाईन पद्धतीने जो काही फॉर्म फिलअप करण्याची डेट आहे ती दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तुमचा फॉर्म फिलिंग सुरू होणार आहे आणि एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकताय. ऑनलाईन पद्धतीने जी काही फॉर्म फिलिंगची फी आहे ती भरण्याचा लास्ट डेट पण तुमचा एक डिसेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा तुमची एक्झाम डेट डिक्लेअर होईल किंवा एक्झाम असणार आहे त्याच्या आधी सात दिवस तुमचे जे काही प्रवेशपत्र आहेत ते उपलब्ध ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला हॉल तिकीट अवेलेबल करून दिले जाणार आहेत. जी काही वेबसाईट आहे N M C dot G O V dot in या वेबसाईटवरतीच तुम्हाला चेक करायचं आहे. तुम्हाला जे काही तुमचे हॉल तिकीट आहेत तिथेच अवेलेबल होणार आहेत आणि ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे तो नाशिक महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती, म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की नाशिक महानगरपालिकेची जी काही वेबसाईट आहे W W W dot N M C dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला ती अवेलेबल होणार आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, नाशिक महानगरपालिकेमध्ये हे जे काही अभियंता सहवर्गामधील जे काही पदं जे आहेत त्याची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती, त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि पहा, अकॅडमीमध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी यामधल्या A N M, G N M, lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. तसंच बघा, यामध्ये जे तुमचे सिलेबस असणार आहे तो कव्हर होणार आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत त्याचे पण अनालिसिस प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.